Hi hello नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपलं गौरीचं आगमन. तर त्याचे सगळे घरामध्ये आहे ते तयारी चालू आहे. बघा इकडे गणपतीच्या साईडलाच आणि बाहेर आहे ते रांगोळी चालू आहे आणि घरामध्ये वडीचं आणि भाकरीचा आहे तो बेत आहे आज, कारण की आज गौरीला आहे ते वडी भाकरीचा नैवेद्य असतो आणि उद्या पुरणपोळीचा. काय हे आमचे सायरे भगवान. तर आता आम्ही जाणार आहोत गौरीची तयारी सगळी करणार आणि त्याच्यानंतर जाणार आहोत गौरीला आणण्यासाठी. गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही, कसं काय असं सगळं ते. यावर्षी थोडंसं वेगळं असेल, काहीतरी वेगळं सगळ्या गोष्टी असतील. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत गौरीचं आगमन आजच्या दिवसाचं. चलो हे बघा इकडे सगळं तयारी करायला ठेवलेली आहे आणि इकडे बाहेर मस्त अशी रांगोळी चालू आहे. घराच्या बाहेर दोन्ही साईडला रांगोळी काढले. हे बघा आणि हो करते, लागत नाही त्यांचा.
अरे रिद्धूच्या मम्मीला फोन कर ना.
बाप्पा बसलेत. आता थोड्या वेळानंतर इथे गौराई सुद्धा. हे बघा गौराईच्या शृंगाराची आहे तयारी झालेली आहे. साडी, नथ, मंगळसूत्र, ज्वेलरी सगळं रेडी करून ठेवलं आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून बिल्डिंगमधल्या काकी वहिनी आहे ते सगळ्यांनी मिळून आहे ते गौराईला सजवली. खूप सारे ॲडजस्टमेंट करून आहे ते साडी नेसवली. आईने देखील खूप मदत केली. खूप सारा जुगाड करून साडी नेसवली आणि पाठची वेणी आहे ती ॲडजस्ट केली. सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता आणि हे असं दिसत नाही बरोबर, तसं दिसत नाही, असं करून करून फायनली आमची गौराई आहे ती रेडी झालेली आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या डोंगरावर, जिथे आमच्या पाठीच डोंगर आहे तिथे गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी गवर आणण्यासाठी. आता गेल्या वर्षी तर भरपूर गवर मिळाली होती आणि त्याच्या आदल्या वर्षी आहे ते एकच फांदी आहे ती मिळाली होती, पण यावर्षी आता किती मिळते कशी मिळते ते तुम्हाला पुढे समजेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दिदे इथून ना
इथून जाऊया वरती. अहो असं जाऊया ना, पुढे पुढून असं असं जाऊया,
पुढून नाही भेटली, पुढून नाही भेटली ना.
पुढून असं फिरत जाऊया ना डायरेक्ट मंदिरात. असं बिल्डिंग मध्ये सुटलं असेल ना बायकांना.
कोणी येतात कोण नाही.
गेल्या वर्षी तर खूप सारी गवर आहे ती मिळाली होती, पण यावर्षी आहे ते एकच फांदी आम्हाला दिसली आणि दुसऱ्या ठिकाणी एक म्हणजे दिसली, तर त्याचीसुद्धा पूजा केली आणि बोललो की ती काहीच न मिळण्यापेक्षा दोन तरी मिळाल्याच ना, मग त्याची पूजा केली. बघा पूजा कशी केली ते. आणि खरं तर तिथे खूप सारी अडचण असल्यामुळे त्या बहिणींनीच पूजा केली आणि सगळ्यांनी मिळून आम्ही आहे ते हात लावले होते, म्हणजे पाची सुवासिनींनी ओवाळलं असा.
अरे जा जा, अरे बस भेटत नाही मला. कुठे गेली पोरं? नाही येत ते यांना.
नाही, ते हा तिकडेच आहेत,
काय करते ते? तिकडे डुलकी वाजवते.
तिथेच उभा आहेत ते. थांबी
रात्री काय भाषण लावलं होतं मी? अमकं सांगितले, गवर आणताना वाजवायला आणि तमकं सांगितले. अमोल संदोगात चाललेले.
हा काढा. बरोबर भेटला, मस्त भेटला.
आता इकडे आहे, पण काढा.
मम्मा
जोरात झाली चड्डीत. तुम्ही कामाला गेलात?
मग आता चालू
मी गेले होते घरी.
अगं
चप्पल चप्पल कुठे का ठेवली?
गवर घेतल्यानंतर आमच्या इथे प्रथा आहे की जिथे आपण गवर घेतो त्या ठिकाणी त्या जागेवरती आहे ते 5 दगड पूजायचे, त्यांना हळद कुंकू वाहायची आणि मग पूजा वगैरे करायची. असं तर तुमच्याकडे आहे की नाही, तुमच्याकडे कशा प्रकारे गवर आणतात ते मला कमेंट करून सांगा आणि कोणत्या गावामध्ये कशी प्रथा आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही समजेल की कुठे कुठे कशा कशा प्रथा आहेत ते. पूजा करून झाल्यानंतर सर्वांना आहे ते हळद कुंकू लावलं, ज्या पण सुवासनी आल्या होत्या, छोट्या लहान मुली आहेत ते.
कोणाला करू?
आणि त्याच्यानंतर आहे ते आम्ही खेळसुद्धा खेळले. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा.
पाण्याची झाडच घ्या आपल्याला.
ए अरे ये इकडे.
हिला हिला हिला.
अरे सगळ्यांना ए इकडे ये पोरीनो.
अण्णाचा फोन येतोय ताई.
ए रितू इकडे ये.
तुम्ही फोन नाही आणला ना? फोन नाही आणला ना?
दूर इथे.
अण्णा फोन करतोय.
ते नाही.
हे पकड बाय ग.
कुठे चालले या?
त्याच्यानंतर दरवर्षीप्रमाणे आम्ही मंदिरातसुद्धा गेलो, मंदिरात पूजा केली आणि देवाला देखील गवर आहे ती वाहिली आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर थोड्याशा फुगड्या खेळल्या.
कळलं.
नको सांगतात, खाली या, खाली येऊन थांबले. चला मग तिथनं गवर तिथली काढूया आणि चला जाऊया. हा तिथेच खाली जाऊया.
खूप आहे.
गौराईची पूजा करून झाल्यानंतर सगळेजण आले होते, मग पटकन अशी आरतीसुद्धा करून घेतली.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मग जेवून झाल्यानंतर सर्वांनी मस्त असं नाचायला सुरुवात केली. हे बघा आमचे गौरी आणि गणपती. लाईट सगळ्या बंद केल्यात कारण की सगळेजण झोपलेले आहेत. गवर तर बघा किती मस्त आणि सुंदर दिसते. हो हो हो. तर आता बघा 2:30 वाजलेले आहे आणि आता सगळं बंद केलेलं आहे. आमचा जे नाच होता तो गरबा, फुगडी वगैरे ते. आणि आता कपडे वगैरे चेंज करून आता झोपायचं. उद्या परत, उद्या गौरी पूजन आहे, तर उद्यासुद्धा असणारे जागरण, तेव्हा तर पूर्ण रात्र उद्या संध्याकाळी असेल. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.